महाराष्ट्रातील राज्यसभेच्या सहा जागांसाठी भाजप, शिवसेना आणि काँग्रेसने आपले उमेदवार जाहीर केले आहेत. भाजपाकडून केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना पुन्हा तिकीट दिलं जाईल अशी चर्चा होती. मात्र भाजपाने कालच भाजपात आलेल्या अशोक चव्हाण यांना तिकीट देऊन नारायण राणे यांचा करेक्ट कार्यक्रम केला आहे. नारायण राणे यांचा पत्ता कट करत भाजपाने अशोक चव्हाण यांना राज्यसभेची उमेदवारी दिल्याने नारायण राणे आता केंद्रीय सूक्ष्म आणि लघु उद्योगमंत्री पदावरून पायउतार होणार आहे. तर भाजपाकडून अशोक चव्हाण यांच्यासह मेधा कुलकर्णी आणि अजित गोपछडे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर अजित पवार यांच्या गटाकडून प्रफुल्ल पटेल यांना संधी देण्यात आली आहे. सध्या ते राज्यसभेचे खासदार आहेत, पण ते राजीनामा देऊन पुन्हा आज अर्ज भरणार आहे. तर शिंदे गटाकडून मिलिंद देवरा यांना उमेदवारी देण्यात आली आहे.